रात्रीपासून सुरू असलेल्या सततच्या पावसामुळे घोड नदीने इशारा पातळी ओलांडली असून नदीकाठच्या गावांना प्रशासनाच्या वतीने सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. तालुक्याच्या मध्यपूर्व भागात जनजीवन विस्कळीत झाले असून घोड नदीला पूर आल्याने चिंचोली कोकण्याची येथील पुलावरून पाणी गेल्याने जुन्नरकडे जाणारी वाहतूक काही काळ बंद करण्यात आली होती. घोड नदीवरील अनेक कोल्हापूर पद्धतीचे बंधारे पाण्याखाली गेले आहेत. घोड नदी शेजारील पुराच्या पाण्यामुळे अनेक शेतजमिनी बाधित झाल्या असून ज्वारी, सोयाबीन आदी पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का?
विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार.
आमचा संपर्क 7972822433 व 8010250954.